नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. साधारणतः पाळी ही 25 ते 28 दिवसांनी येते, पण पाळी किती दिवसांनी आली नाही किंवा किती लवकर आली तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा, हे अनेक मुलींना, अनेक स्त्रियांना माहीत नसतं. तर ही जी लिमिट आहे ही किती असू शकते? तर कमीत कमी पाळी ही 21 दिवसांमध्ये जर आली तरी ती नॉर्मल समजली जाते आणि 45 दिवसांनी ती आली तरीही ती नॉर्मल समजली जाते. पण याच्यापेक्षा जर म्हणजे 21 दिवसाच्या आधी, थोडक्यात 3 आठवड्यांच्या आत जर पाळी आली तर डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं असतं आणि 1.5 महिन्यांनंतरही पाळी येत नसेल तरी डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं असतं. थोडक्यात 21 ते 45 ही पाळी येण्याची रेंज आहे. याच्यापेक्षा कमी किंवा याच्यापेक्षा जर जास्त असेल तर तुम्ही नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण याच्यामध्ये काहीतरी उपचार गरजेचे आहेत याचं हे एक इंडिकेशन असतं. धन्यवाद.